महाराष्ट्र पोलीससारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कोणताच नाही. बुलढाणा येथील शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा गंभीर आरोप. आपल्या विविध वक्तव्यांनी नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात राहणारे बुलढाण्यातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्र पोलीससारखा अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कोणताच नाही, असा आरोप त्यांनी केला आहे. शनिवारी सायंकाळी आयोजित एका पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. माझ्या मुलाला धमकीचा पत्र आलेलं आहे, पण त्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी माझा सामना करावा लागेल. माझी गाडी उडविण्याचा प्रयत्न करण्यात आला, काय चौकशी केली पोलिसांनी, असा सवाल उपस्थित करून महाराष्ट्र पोलीससारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगात कोणताच नाही, असा गंभीर आरोप आमदार संजय गायकवाड यांनी पंचवीस एप्रिल रोजी दुपारी केला आहे. शासनाने कोणताही कायदा केला की पोलिसांचा हप्ता वाढला, गुटखाबंदी केली हप्ता वाढला, दारूबंदी केली की दारू सुरू करण्यासाठी हप्ता वाढला. या राज्याची आणि देशाची पोलिसांनी इमानदारीने काम केलं तर देशाची पूर्ण गंदगी साफ होऊ शकते, असं मतही आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केला. आता या वक्तव्यामुळे वक्तव्यामुळे नवीन वाद उफाळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काल पंचवीस एप्रिल रोजी आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत काय म्हटलं, आपणच ऐका.
कमकुवत कोणीच नसतं, काम करायची आपली आपली स्टाईल असते. एकनाथ शिंदे साहेबांनी आपली स्टाईल लोकांना दाखवून दिली.
नेते अर्जुन खोतकर व त्यांच्या मुलाला इन्स्टाग्रामवरून जीवे मारण्याची धमकी आली.
आम्हाला येतात धमक्या, समाजाचे चांगलं काम करतात येणारच आहेत.
भाऊच्या मुलाला पण आली होती.
हा, मृत्युंजयला पत्र, त्याला तर पत्र झालेलं आहे.
मृत्युंजयला पण आली होती.
त्याचं झालं नाही पुढे काही, पत्राचं पुढे काही झालं नाही का?
हा, माझ्या मुलापर्यंत पोहोचायच्या आधी तिला पाण्याचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का?
नाही, त्याची चौकशी झाली का?
नाही, त्याची चौकशी चौकशी वगैरे.
पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलीस साहेब? काहीच झाली नाही.
मग तुमचा हे आलाय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखाबंदी केली की यानं गुटखा तयार झाला यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणाखलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होते. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला, निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीसवाले त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते ते?
नाव नाही सांगायचं.
नाही नाही कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला की कितीचा गेला म्हणते, म्हणजे ते.
रेड केली, पन्नास लाख कधी प- पकडले हे पन्नास हजार दाखवतात. राज्यात मध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामी हरामीपणा करणार नाही, इमानदारी ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.